नमस्कार आप पाहत आहात आपला मलकापूर न्यूज नमस्कार राष्ट्रपती महोदय आज जागतिक महिला दिन सर्वप्रथम आपल्या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आपला देश हा महात्मा बुद्ध आणि महात्मा गांधींच्या विचारांवरती चालणारा देश म्हणून ओळखला जातो जे शांतीचे आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून मानले जातात आज आपली क्षमा मागून मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत दोन दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका बारा वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला आज आपण विचार करा बारा वर्षीय काय परिस्थिती असेल आज जगातील महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेल्या देशांमध्ये आपल्या भारताची वर्ल्ड पॉप्युलेशन मध्ये नोंद करण्यात आली आज आशिया खंडातला महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेला देश म्हणून आपला भारत या सर्वे मध्ये त्याचा उल्लेख आहे आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण महिलांना एक खून माफ करावा हो एक खून आम्हाला खून करायचंय अत्याचारी मानसिकतेचा ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्याय व्यवस्थेचा राणी तारा राणी अहिल्या देवी होळकर यांनी जेव्हा देशावर आणि राज्यावर संकट उभं राहिलं तेव्हा तलवार उपसली होती मग आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं हो। आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ आणि आजच्या जागतिक महिला आम्हा सगळ्या महिला दिना महिलांना आपल्याकडून भेट असेल धन्यवाद सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत राहा आपला मलकापूर न्यूज